संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखव. आपल्याला इथे 3 संख्या दिलेल्या आहेत. तर या संख्यांचं अगोदर निरीक्षण करायचं. यांचा छेदाच्या ठिकाणी किती आहे? छेदाच्या ठिकाणी आहे 3. म्हणजे आपल्याला संख्या रेषेवर जे एकक दाखवतील त्याचे 3 भाग करायचे आहेत. सर्वात अगोदर आपण 0 लिहून घ्यायचं. हा आहे 0. ओके, त्यानंतर आता संख्या दाखवूयात. तर आपण अगोदर उजव्या बाजूला घेऊया. ही झाली 1ची खूण, त्यानंतर हा आहे 2, हा आहे 3. मी इथे अंदाजाने घेतलं आहे, तू पट्टी घेऊन दाखवायचं आहे, पट्टीचं माप घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने खुणा करायची आहे. त्यानंतर डाव्या बाजूला काय होणार, तर वजा 1 येणार, त्यानंतर वजा 2 येणार आणि त्यानंतर वजा 3 येणार. तर हे आपण 1, 2, 3 आणि वजा 1, वजा 2, वजा 3 आणि 0 अशा पद्धतीने संख्या दाखवल्या. तर ह्यापैकी 2 ही आपलं उत्तर झालेलं आहे, कारण की संख्या रेषेवर आपण वजा 2 दाखवलेलं आहे, एक उत्तर झालं. आता ह्या दोघांचा विचार करूयात. तर ह्यांचा छेद 3 आहे, म्हणजे काय करावं लागेल, हे जे आपण एकक दाखवलेलं आहे, आता इथे आपण माप काय घेतलं आहे, सेमी, इंच, फूट असं काहीच लिहायचं नाही, आपण काय एकक लिहूयात, कारण की इथे आपल्याला एकक दिलेलं नाही. तर ह्या प्रत्येक एककाचे किती भाग करायचे, 3. 3 भाग का करायचे, जितका छेद असेल तितके भाग करायचे. तर आपण 3 भाग करणार आहोत. तर 1, 2 आणि 3 झाले 3 भाग. मी अंदाजाने घेतलंय, कमी जास्त त्यामुळे दिसतंय, तू पट्टीचं माप घेऊन करायचा. त्यानंतर 2, 1 पासून 2 पर्यंत इथे देखील 3 भाग करायचे. तर 1, 2 आणि 3, पुन्हा 1, 2 आणि 3. याच पद्धतीने ऋण बाजूला देखील आपण तशाच खुणा करायच्या, 1, 2 आणि 3, त्यानंतर 1, 2, 3. बघ, प्रत्येक एककाचे 3 भाग झालेले आहेत. हवं तर खुणा करून दाखवतो. हा आहे भाग 1, 0 पासून 1 पर्यंत जाताना हा पहिला भाग, हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग. अशाच पद्धतीने प्रत्येक एककामध्ये 3 भाग करून घ्यायचे. इथे देखील 1, 2 आणि 3. आता आपण ह्या संख्या दाखवूयात. तर ही संख्या तर आपण दाखवलेली आहे, ही आहे वजा 2, एक संख्या झाली. त्यानंतर वजा 8/3. मग ही संख्या दाखवण्यासाठी काय करायचं, जितका अंश आहे तितक्या खुणा मोजायच्या. तर वजा बाजूला आहे म्हणून म्हणजे डाव्या बाजूला आपण मोजायचे. तर 8 खुणा मोजायच्या, तर 8 खुणा मोजायच्या, शून्यापासून मोजायचं आहे, त्यामुळे 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. तर इथे आपण खूण करायची. ही संख्या कोणती मिळाली, ही संख्या मिळाली वजा 8/3. ही संख्या देखील झाली. आता 4/3 ही धन संख्या आहे, म्हणजे शून्यापासून उजवीकडे मोजणार, 1, 2, 3, 4.
आणि संख्या लिहायची 4/3. तर अशा पद्धतीने आपण ह्या संख्या दाखवू शकतो.